शांती तर महाराणीच झाली, मी झालो नोकरला. नवरा म्हणून मग काहीच अस्तित्व राहिलं नाही. 1500 रुपये काय कमवून राहिली, माझ्या राब टाकून राहिली शांती. शांताराम, झालंच नाही काय फरशी पुसणं? झालं झालं. आता काय आहे? रोज रोज सांगाच लागते काय? चला चहा घेऊन या एक कप, आत्ता आणतो. शांती, आणला का चहा? काय म्हणून राहिले तुम्ही? पहिले तर मला तू चहा आणून देस बेडवर. ज्या सरकारनं तुला 1500 रुपये कबूल केले त्या वक्तीपासून तर मला ते नोकर करून ठेवलं. नवरा म्हणून मग अस्तित्वच नाही ठेवलं. शांती, तुम्ही रिकाम चोटा, कमाई करा. कमाई असली की माणसाची व्हॅल्यू असते. आम्हाला पण घे, घर बसल्या पैसे. एसटीत जासान तिकून अर्ध तिकीट, सगळ्या गोष्टीच्या सोयी सोयी आहे. आणि तुम्ही कमाई करा आता, समजलं? जगात असे कितीतरी माणसं बायकोच्या कमाईवर खातात, स्वतः कमाई करत नाहीत. म्हणून तुम्हाला असाच धडा पाहिजे. चला हा, काम करा. शोक करायला एक नंबर, कमाईच्या नावानं बोंब. हे तर 1500 रुपये काय येऊन राहिले येईल, हे तर मग जवळच बनले. थांब म्हणा शांती, तुला मी आज चहाच पाजत नाही. अरे बापा देवा, पाहून घे, तुमच्या 1500 रुपयासाठी नवऱ्याचे काय हालून राहिले. शांताराम, आणला का चहा? अरे बापा, चल चहा देतो. मॅडम फ्रेश झाले असतील. आता एवढे राब टाकून राहिली, सकाळी तर मला मारायला भेणार नाही. एक चापट देऊन गालावर ठेवून. चहा आण शांताराम, स्वयंपाक कर शांताराम. नाही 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 नाही, अरे देवा, माणसासाठी तरी कर रे बापा काही ना काही. शांताराम, तुला काही ना काही रस्ता काढावाच लागते. नाही नाही, मी चहा देत नाही. शांती शांती, मी तुला चहा देत नाही. शांती शांती शांती, मी चहा देत नाही, मी काहीच करत नाही. मी नोकर नोकर नाही मी. चिंट्याजी बाबा, काय झालं तुम्हाला? मी तुमची गंमतच पाहून राहिली. शांती चहा देत नाही, शांती नोकर नाही. कोण शांती? तू मंदिरात चालली काय? मी झोपेल होतो काय? चिंतेश बाबा, तुम्ही बोंबलून राहिले ते. शांती तुला चहा देत नाही, नोकर नाही. काही स्वप्न पाहिलं वाटते. बरोबर आहे. शांती, मी चाललो काम पाहायले, पाहतो मी काही ना काही कमाई कमाई करा लागते शांती. तुम्ही तरी काम बघा. चिंतेजी बाबा, खाल्लं की पसरले, आता कमाई करा लागते काय? नाही नाही शांती, बायको राब टाकते नवऱ्याची कमाई नसली तर. समजलं मला.
पण घे मंडळी, बाईजवळ पैसा येऊन राहिला, माणसाले कसं अहंकार तयार होते. काऊन माणूस हा बाईचं वर्चस्व कधीच सहन करू शकत नाही. त्याला वाटते मीच श्रेष्ठ असलं पाहिजे, बायको हे खालचीच राहिली पाहिजे. पण नाही, आता काळ बदलला. मंडळी, आपण खूप व्हिडिओ पाहणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायला लागेल. नवीन असाल व्हिडिओ पूर्ण पहा. चला मग आता मंदिरात जाऊ आपण, देवाला प्रार्थना करू की बाईचं स्त्रीचं वर्चस्व असंच टिकून राहू दे. आई, चालल्या का तुम्ही मंदिरात? हा सविता, तुम्ही म्हणा आज मला वाटू राहिलं बरं. ये आई, मी तोपर्यंत भाजी हे ते करते होतो. तुम्ही म्हणता ना रोडगे करू म्हणून, हो ना, आलीच मी. आईचा फोनही नाही आला एखादा. पुरणाच्या पोळ्या जेवण करायला गेली तर गुंग झाली. तशीच आहे माई आई, जिके लागली तिकडेच लागून जाते. आई आई, हे लेकरे मोठे मॅट करतात. ओजस थांब आली.
काही समजलंच नाही. मनीषानं सोन्याचा डब्बा कुठे ठेवला? नाही नाही, ते विचाराच लागेल. मनीषा, इकडे ये. मनीषा.
पप्पू, काय झालं?
तू समजू नको मनीषा, मी बेवकूफ असेन म्हणून. सोन्याचा डब्बा कुठे गेला? कपाटातला काय चोरी गेला काय? सांग लवकर कुठे गेला? तूच ठेवला वाटते कुठे.
पप्पू, तुम्ही आईला विचारलं नाही का कुठे ठेवला तर? मी कशाला हात लावू? मी तर धरले दागिने, आईजवळ ठेवून दिले. आईनं डबा कपाटात ठेवला, ते माझी थोडी चुकी आहे काही.
आई.
पप्पू बेटा, काय होय?
आई, दागिन्याचा डबा कुठे गेला कपाटातला?
पप्पू, खरंच काय? काल तर मी खोटी मारत होती. मनीषाची आई आली होती, घाईत होती, मला वाटलं दिशीन. मनीषा, तू शोधला नाही काय?
आई, डबा तुम्ही ठेवला, मी कुठं शोधणार आहे? आणि ह्या तुमच्या मायलेकाच्या मधांदी मला अजिबात तुम्ही पाहू नका, कामं राहिले माझे.
पप्पू,
आपलं दागिने सर्वस्व आहे. किती लाखो रुपयाचे दागिने आहेत आपले. नाही नाही, मी शोधतो.
शोधा शोधा.
हे अंदाज आहे, त्याच्यानी मनीषाचाच हात आहे.
मनीषा बेटा,
हे बुड्डी लेखाची येऊन बसली तिचा पाहुणचार खात. जेवण केलं चलत आपल्या घरी बसले ते जवाच्या घरी तुकडे मोडत.
बंटी, बबली, कुठे निघाले तुम्ही दोघं जण बाप्पा तयारी करून? आई, तुम्हाला मी सांगायचीच विसरली आई. मला नाही इंटरव्ह्यूचा कॉल आला, बालवाडीची इंटरव्ह्यू. माझ्या घरी गेली आई, लक्षच नाही राहिलं माझं. बालवाडीचे मास्तरी नाही. सांगा, तुम्हाला आवडलं का आई? बबली, हे कोणाला भेटते? बाई बाई, किती नशीबान आहो मी, मला एवढी चांगली सून भेटली. बंटी, तुला खुशी नाही काय?
बबली, काय झालं बंटीले? काही नाही आई, ते जी नाराजी आहे. ते म्हणतात तू निरा कामातच राहतं, आतापर्यंत तुला लोणच्याचं काम पुरलं, आता तू बालवाडीची मास्तरीन लागतं. तुले म्हणतो फिरायला चल, याले चल, त्याले चल, तू येत नाही. आई तुम्ही सांगा, आता कामधंदे सोडून फिरणं काही बरोबर आहे काय? असं आहे ते. मी म्हटलं काय झालं, कोण राग आले आले. आई त्याला सांगितलं मी, रविवार दिवशी सुट्टी असली आपण फिरायला जात जाऊ, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. तरी आई ते नाराज आहेत, राहू दे नाराज राहिले तर. पण आई मी इंटरव्ह्यू देतो, मी होतो बालवाडीची मास्तरी नाही, मला काम करणं खूप आवडते. बंटी इकडे ये.
काय झालं?
बंटी, ही बबली सांगू राहिली ते खरं आहे काय?
बरोबर आहे तुमचं दोघी सासू सुनेचं, ऐकलं मी. चल Babli.
Babli best of luck. धन्यवाद आई. चला मग येतो मी, स्वयंपाक करून ठेवला मी. बाबा तुम्ही जेवण करून घ्या. जाय तू, आमची काळजी नको करू. चला ना बंटी, सुगंध पाहून राहिला काय रे, जा ना लवकर.
हा चल.
बापरे, पंगे मंडळी, जे होते ते चांगलंच होते. मैसूर बालवाडीचे मास्तर येईन, अरे बापरे, नशीबच खुललं माया तर. त्याच्यापेक्षा माझ्या बंटीचं. पण घे, सून असावी तर अशी. बिचारीले जरासं काही घमेंड नाही, जरासं काही काहीच नाही, गर्व नाही, नाही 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 नाही. चला मग आता जेवण घेतो करून या गोष्टीवर.
सुषमा, चल वाळून दे मले.
पाय ना बंटीजी बाबा, इंटरव्ह्यू द्यायला गेली ना आपली बबली, पोरगीच आहे, सून नाही. चला जेवण करतो. चला चला चला, आज तर मी लय खुश आहे. जेवण झालं, जातो मी सविताच्या घरी, शांताबाईच्या घरी जातो पहिले सांगायसाठी.
पहिले वाळून दे मले, मग जाय गावात डवऱ्याले.
सगळं काही झालं, पण सखूबाई तिच्याबद्दल मला समजलंच नाही काय झालं तर. घरी गेली बॅग घेऊन, अजून आली, माझ्या मनाने डोट फुलेच होऊन राहिलं. माय बाई शांती मंदिरात चालली काय? हा शांता मावशी, आरती घेऊन तर कोणाच्या घरी जाणारच नाही, मंदिरात चालली बाई. शांती आता पोरगा आहे, पोरगी आहे, देवानं दोन दोन पोरं दिले, सून आहे, नवरा आहे, आता काय मागतो देवाले? बरं विचारलं शांता मावशी, बरोबर आहे त्या प्रश्न. आता मला आठवण नव्हती, पण देवाले म्हणेन की नवऱ्याले सुधरू दे माय, बस माणसासारखा माणूस राहू दे, असं इकडे तिकडे नजर नको फिरू देऊ. जाय बाई, देव तू इच्छा पुरीच करते. चल मी चली सविताच्या घरी, वावरात जाते मला दुपारी. आई काय म्हणत होती आई? काही नाही मनीषा, मी म्हणत होती जवळ बात बोलत आहे ना सासूबाई सोबत. सविताच्या घरचे पाहुणे किती बोलतात. कोण तुझ्या घरच्या पाहुण्याला शरम लागते काय? तू बोल ना मग.
त्या पुट्टी लागलतोस. अरे सासूबाई, मला वाटलं तुम्ही गेल्यास काय?
आई, हे काय होय? आले तुझे जवळ? तुला सांगू मी, तुझे जवळ एवढे कामात व्यस्त असतात आई की त्याचं जेवणही करणं होत नाही. माझ्यासोबत असं बोलायला त्याला वेळ नाही सापडत. त्याला बिझनेस सांभाळणं, त्याला नोकरी सांभाळणं, आलेल्या लोकांशी बोलणं, आई खूप कसरत होती आई. आता पाहिल एखाद्या वेळेस माणूस ठेवून देऊ एखादा. आहे ना पप्पू शेठ, बरोबर आहे ना? खूप व्यस्त जीवन झालं. मनीषा, चल मी आंघोळ होऊन फ्रेश होतो, मला कामावर जावं लागते. पाहिलं आई, किती व्यस्त असतात तर. कसं वाटलं तुला आई सर्वजण? मनीषा खूप भाग्यशाली आहेस मनीषा तू. तुला खूप चांगले सासू, नवरा, जेठ जेठानी तर देव माणसात. खूपच चांगले लोक आहेत हो मनीषा. हाव नाही, मला माहिती आहे ना सगळं काय आहे तर. तुला सांगून काहीच फायदा नाही आई. सविताताई काय म्हणते तर? गेलती का सविताताईच्या घरी? नाही ना, आता जाऊन येतो म्हणतो. जाऊ का मग मी आज घरी? तुझी सासू म्हणे गुलाबजामुनचा पाहुणचार करतो म्हणे आज. थांबा बाई थांबा बाई, नांदाच लावे. पण म्हटलं बाई मनीषाला विचारावं पहिले. आई मी जर म्हणे जायचं अजून म्हणशील तू, मनीषा जाय म्हणते, तू इच्छा आहे. शकुनाबाई, मनीषा तू आई कधी चालली आपल्या घरून? इथंच आली राहिली आता. आता जायचा प्रश्न नाही पप्पू शेठ. ते मला सांगू नको. तू माझ्या घरचं सोनं कुठे ठेवलं हे सांग मला पहिले. आणि त्या सोन्याच्या मागं तुझ्या हात आहे. काय काय सोनं? मला सांगू नका तुम्ही सोनं घेणं. हा विषय डबल आपल्याजवळ आला नाही पाहिजे, लक्षात ठेवा तुम्ही. लक्षात ठेवा तुम्ही. देवा, आई म्हणे भले सीधी साधी सीधी साधी पोरगी आहे, एक दिवस मला जेलात टाकल्याशिवाय इले चैन नाही पडत. लय चतुर चालाक निघाली. आईले माहीतच नाही केवढी चतरी आहे मनीषा. तर थांब म्हण आई, तुला चांगला झटका बसीन त्या ते समजीन तुले.
राजा शांताराम भाऊ, तुम्हाला एवढी कायच गरज आहे राजा नोकरी शोधायची? आणि या वयांती तुम्हाला कोणतीच नोकरी भेटते? महादेव, असं म्हणू नको ना रे बाबा मला. या वयांदी या वयांदी मी काय म्हातारा झालो काय? धोतर घालतो म्हणून काही हे नाही ते. शांताराम भाऊ, त्याच्यापेक्षा एक काम करा मग, तुम्ही चक्कीवर जा लागून. मी त्या सकारामले म्हणतो, त्याच्या सकारामच्या चक्कीवर पाहिजे माणूस. खरंच काय? बरं, त्याला विचारतो मग तू. नाही दुसरं काही भेटलं तर चक्कीवरच लागून जाईल. हो विलासराव, थांबा थांबा. का रे बा विलास, कर ना काही ना काही मदत. आता राजा जराशी पंचायत पडली रे सगळ्या गोष्टीनं. पैसा आदलाच पाहिजे, तुलाही माहीत आहे. म्हटलं वावराच्या नांदी लागल्याला पुरत नाही, पाहिजे ना जरासा कामधंदा असेल तर.
शांताराम भाऊ, तुमचा पोरगा लागला ना आता? एक पोरगा शिकून राहिला. काय करता हो धंदा तुम्ही? बस मस्त जेवण खाण करत जा, वावरात चक्कर मारत जा, हेच वय आहे तुमचं.
साले वय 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 वयच करतात, माझ्यापेक्षा त्या म्हातारे बुडे बाडे आहेत. अरे शांताराम शांताराम भाऊ मेला शांताराम भाऊ आता.
चला महादेव, ग्रह मानके बरोबर आहेत शांताराम भाऊचे.
चला, मी येतो घरून.
नाही नाही, आता एवढा मोठा निर्णय घ्या लागते. शांता काकूच्या कानावर टाका लागेल. शांता काकू, मी असं असं केलं म्हणून मला काही याच्या घरी राहायचं नाही, पण याले बरबाद करून सोडायचं. यानं दुसऱ्याची लेकी बैले फसवणूक केली ना, याले पुरं फसवून टाकायचं, मगच याच्यापासून सुटकारा घ्यायचा. नाही नाही, शांता काकूले सध्याच्या सोन्यात नाही सांगायचं, नाटक केलं येणं असं सांगायचं. चल आईले म्हणतो आता, चल आई इकडे ये. मनीषा बेटा काय झालं, राहू काय मग? आई तू राहायला एवढं तरसू नको, चल आपण सविता ताईच्या घरी जाऊ. मला लई आठवण येऊन राहिली सविता ताईची. चल ना मग, चल, नाही तर त्या दिवशी घरात बोलावे, मग जाणार नाही झालं. चल चल मनीषा, त्या सासूला विचारतो पहिले काय म्हणते तो. मी पाहुणचाराचं काय दुसऱ्या चक्रांती खाईन, मला कोणती काळजी आणि आईले कोणती काळजी.
तिला सांगतो ना मी सविताला. अ सविता, सविता कुठे गेली हो सविता?
अरे सुषमा काकू, या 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 घरात.
पहिले सांग मला तुझी सासू कुठे आहे? घरी आहे ना?
नाही तर माझी सासू कुठे जाईन? आवाज देतो मी, बसा तुम्ही. आई ते सुषमा काकू आले. थांबा काकू, येऊन राहिले, बसा ना तुम्ही तोपर्यंत.
हा तुला सांगू गुड्डी? नाही नाही, त्या सासूलाच येऊ दे, मग दोघीला एक साथ सांगतो.
सुषमा काकू काही खुशखबरी आहे वाटते.
हा ना, खुशखबरी आहे ना.
बाहेर लग्न झालं, 2-4 6 महिने गेले की राहिले दिवस, बस हेच खुशखबरी असते.
सुषमा बापा आज मोठं काम पण काढलं ते. सविता तुला मी एक खुशखबरी सांगायसाठी आली ना. सुषमा झाली काय तू आजी? पाय बरं, माया पोराचं मागून लग्न झालं त्या पोराचं, आणि राहिले दिवस त्या सुनीले, आणि मै सून पाय ना.
आई मला एवढंच काम येते काय, दुसरं काम नाही येत काय?
ओ माय बाई, भांडू नका, मै खुशखबरी आहे का पहिले. सविता मैसून बालवाडीची मास्तरीन होते, इंटरव्ह्यू द्यायला गेली मैसून आज, बालवाडीची मास्तरीन. पाय ना सविता, मी लय खुश आहे. बाई बाई सुषमा खरंच काय हो, आतापर्यंत त्यांना लोणचं तयार केलं उन्हाळाभर, आता बालवाडीची मास्तरीन होऊन राहिली काय? माय बाई सून असावी तर अशी.
झालं झालं, टोमणी मारणं सुरू झालं.
गुड्डी तू वाईट नको वाटू देऊ, मग काय मी आलती, भांडण आलते तुमचे, आता माझ्यानं रावलंच नाही गेलं म्हणून आली मी. करतोय कामं करतो, सविताला मी बाहेर घेऊन जातो.
हाव काकू.
सविता चल ना आपण शांताबाईच्या घरी जाऊ ना. पाहिलं पण सुषमा सून तुई किती करुण्याचा कांदा आहे, पोरगा नाही एवढा गुणाचा, तेवढी तुझी सून निघाली. मला असं वाटलं तर माझ्यासारखी मै सून निघीन, पण काही नाही, काही कामाचं नाही व सुषमा, जे घ्या लागते ते सगळं नशिबाने घ्या लागते. चल चल सविता माझ्यासोबत, मी तर तुले मस्त रोडग्याची पार्टी देईन, माझ्या सुनीले फक्त लागू दे ते जयंती. सुषमा तुझी सून लागतेस, एवढी हुशार आहे तुझी सून, माझ्या सुनीसारखी भानगोळी नाही आहे. पाय किती फरक आहे स्वभावा स्वभावांदी. चल आता सुषमा, तू हे सांगून तर मला अजिबात गमणार नाही घरांदी, मग आणि तिचं भांडणच होऊन जाईन. चल.
तुला सांगतो सविता, कोणाच्या नशिबाला नशीब घासल्यानं काहीच नसते होत. जे आपल्या नशिबांदी आहे ते आपल्याला भेटतेस, जे भोगा लागते ते भोगाच लागते. तसं काही नाही सविता, तू कोणावरच दोष नको देऊ. तुझी सून बी लागेन, याच्यावर चांगलं नोकरी लागेन तुझी सून. चल मग त्या तोंडांदी पेळा पडो. रिंकू, कुठे चालली तू? तयारी करून ठेवली?
मनीष, मी तुमची वाटच पाहून राहिली. आपण म्हटलं मार्केटला जाऊ कपडे खरेदी करायसाठी.
ठीक आहे, जेवण करतो ना मी. रिंकू, एक सांगायचं आहे तुले.
सांग ना मनीष.
आज मी ऑफिसमध्ये गेलो, ऑफिसमधून ना आम्ही चहा नाश्त्याला गेलो. मला ना राजा दादा सोबत दुसरीच कोणती तरी बाई दिसली आणि मी बोलायसाठी निघून गेलो ना, तर मला पाहता लगेच निघून गेले राजा दादा.
दुसरी बाई? दुसरी बाई कोण असणार आहे मनीष? तुमचा गैरसमज झाला, सविता वहिनीच असेल.
नाही नाही रिंकू, मी सविता वहिनीला ओळखत नाही काय. असे गेले ते जसे की त्याची चोरी पकडल्या गेली, असे गेले.
बाय बाय, काय काय राणी होती काय?
रिंकू, काय विचार करून राहिली तू? तो त्याचा प्रश्न आहे, आपला प्रश्न नाही रिंकू. चल, आपण आपल्याला मार्केटला जावं लागते, तुझ्यासाठी कपडे खरेदी करावं लागतात. चल ताटवाड, आपण दोघं जण जेवण करू. आई बाबा जेवले काय?
हा जेवले आई बाबा. चला ताट वाढतो मी. अरे बापरे, आईले सांगा लागेल अजून काय राणी होती की कोण होतं, कुठे जाते राजा दादा कुठे नाही, याचा तर निरा घोरच आहे बापाच्या सारखा पोरगा. चल आता जेवण गिवणं करतो, मार्केटला जातो आणि आईला फोन करतो, नाही तर डायरेक्ट आईच्या घरी जाऊन येतो. आज तर मला लयच आठवण येऊन राहिली मनीषाची. मनीषाला नाही येत काय काय माहीत. आता मस्त दोघी जणी गोष्टी करत असतील. जाऊ दे आता, असंच आहे लग्न झाल्यावर आपण जे म्हणतो ते कधीच नाही होत. आईच्या घरी बरं मोकळं असते, कुठे गेल्या जाते, कुठे फिरल्या जाते. अति तर नवऱ्याला विचारू दे, सासूला विचारू दे, ते नाही होत हे लेकरात. समजलं, म्हणून लोक नोकरी करतात, त्यानिमित्ताने घराच्या बाहेर गेल्या जाते. माझ्यासारखी घरांनी अटकली, काहीच करू शकत नाही. सविता आई चालली वाटते.
आई तरी म्हटलं डायरेक्ट घरात चल, बाहेर बोलावते सविता ताईले काय लेतो. थांब ना मनीषा.
अरे बापरे, आई मनीषा,
पाय किती खुश झाली सविता.
मनीषा एकटीच आली तू? जवळ बुवा नाही आले?
जवळ बुवा किती बिझी आहेत माहिती आहे सविता तुले. बिझनेस करतात, नोकरी करतात, आपल्यासारखं आहे काय? येतील ना ते एखाद्या दिवशी येतील.
हा तसं पाहिलं मला नोकरी आले लोकांना टाईमच नसते. आता पाहूनच राहिली मी. माहिती बाई मनीषा, पाय देवांना मी प्रार्थना ऐकली. आई कोणती? तसंच मनीषाचं काय सुरू आहे काय नाही मी विचारच करून राहिली होती. रस्त्यात माझाच विचार होता. पाहून घे मनीषा सविता मंदिराच्या रस्त्याने गेलं ना, विचार जो आला तो देव सक्सेसच करते. पण खरी गोष्ट आहे. मनीषा कशी आहेस? हा चांगली आहे काकू. चला ना घरात. चला मंडळी, शांताबाई एकच नाराजी आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहता, सबस्क्राईब करत नाही. प्लीज असं करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला मग आता मनीषाचं पाहू आपण काय आहे काय नाही. व्हिडिओ पूर्ण पहा बरं. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आता भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.